काय सुख सुख घेऊन बसलाय, पैशाला आम्ही सगळे विकत घेऊ. अहो, ही नाती जीवाला जीव देणारे पैसे विकत नाही ती भेटत.
प्रेम नाही भेटत हो इकत.
पैशानं काय विकत भेटल? वरण वरण जीव लावणारी माणसं विकत भेटतेली पैशानं. खोटी आईबाप बनतेली, बहीण भाऊ बनतेली. आणि ज्या दिवशी पैसा संपल त्या दिवशी ती नाती बी संपणार. त्यामुळे नाती अनमोल आहे ती हो. जीवाला जीव देणारी लेकरं आहे ती, जीवाला जीव लावणारी बायको आहे. अजून काय पाहिजे? अहो, मेन सुख म्हणजे आईबापात आहे. आईबाप हे आपलं जे कुळस्वामी किंवा ग्रामदैवत आहे त्याच्या पुढलं दैवत आहे. पण कसं आहे आता आमच्याकडे तर ते काय राहिलं नाही, पण ज्यांनी आहे त्यांनी आईबापाला जपा. खरं सुख त्यांच्याच पायात आहे. जीव आपट लावा हो, यांनी तुम्हाला या दुनियेत आणले, दुनिया त्यांनी दाखवली कशी आहे, तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यानं बघताय दुनिया. त्यांनी जर तुम्हाला या दुनियेत आणलं नसतं तर हे जग तुम्हाला दिसलं नसतं. जग जेवढं चांगलं आहे तेवढंच वाईट आहे. त्यांचीच कृपा म्हणून तुम्ही ह्या दुनियेत आलाय. बायकोला बी तेवढंच जपा सांभाळा, पण आई बापाला बी तेवढंच सांभाळा.
नमस्कार बहिणीनो, कसं काय बघा, हे बघा वारं सुटलंय, एकदम भरपूर वारं सुटलंय या. वातावरण कसं झालंय बघा आपल्याकडं, नाही का? सगळं एकदम रम्यपणे वातावरण झालं, एकदम गोड झार निसतं, भारी वाटतंय, एकदम भारी वाटतंय. अव कशाचं भारी वाटतंय आणि कशाचं काय. हडकली होती आज काय थोडीफार रान इकडं आपला गोटा ही, तोपर्यंत लागलाय चिरचिर चिरचिर यायला. आता बाद झालं की हाय का नाही, उघडाय पाहिजे हा. कायच काय पाऊस नाव घेणार या. आणि आता वाजले ते आहे 4:30-5. ह्यांनी काय करते ते काय नाही तुम्हाला मी दाखवते. ह्यांना मी म्हणत होती गा बसा, काय करू नका काय नका. सकाळी चपात्या आमरूस केलत, पोरांनी हे खाल्लंय, पण आता दम निघाला ना, असलं वातावरण झालंय म्हणते तर काय तर चटपटी खायला पाहिजे आहे. पोरांनी पण सांगितलं आणि मेन म्हणजे दादून सांगितलं. तर चला ह्यांनी काय करते ते काय ना मी तुम्हाला धावते. बघा लाईट नाही आहे का, तर कसं चालू आहे गॅसवर. आ ना कुणाला कांदा चिराय सांगितला ना कुणाला काय कराय सांगितलं. अवा हे तर काय हे?
लसूण.
आव.
लसूण आहे लसूण.
काय करायचं आहे लसूण ना?
भजे भजे.
भजे.
त्याल कडतय.
<laughs> आज काय खुश आहे काय जरा लय?
कशाच खुश हो?
कशात तर आनंद हुडकला पाहिजे ला?
कशात तर आपलं मन रमलं पाहिजे, काय कर्म नाही.
उदास वाटतंय.
आ?
परत अजून आपला दुसरा बेत करायचा बघा.
काय वा?
हा.
तर मैत्रिणीनं, माझ्या बहिणीनं, ह्या हिथं ह्यांनी घेतलं ही बेसनचं पीठ आणलं. ह्या हिथं आपलं तेल वतलं या. आणि असा नवरा प्रत्येकाला भेटावं बरं का.
बायकोला आयतं करून खाया घालणार होय.
खरंच हवं, नवऱ्याच्या हातचं लय गोड लागतं बहिणीनं.
होय की.
एखाद दिवशी करून.
काय नाही मित्रांनो, चिरंगाट बाहेर चालू झालंय आणि आज कमीत कमी 8 दिवस झालं चिखलात आहे. तुम्हाला खरं सांगायची परिस्थिती, बाहेर दारातनं गेलं की चिखलात आणि पाण्यात पाय.
की पाण्यात.
आणि गुरा या सकाळ संध्याकाळ दारा मी चिखलातच काढतोय. गुराच्या बी नाक्या गारजले त्यांना आमचं पाय बी लागलं गुदू गुदू करायला. असं पाक खेदातल्यागत झालं तर काय सांगू दे तुम्हाला.
सारखं चिखलातच आहे, वैरण आणायची, गुरु बांधायची, शेण काढायची, सारखं चालूच आहे बहिणीनं.
पण झालं, आजपासून आपला नवीन महिना चालू झाला. कुठला? ज्येष्ठाचा.
ज्येष्ठाचा.
त्यामुळे आता आपलं 2-3 महिने वशाट सगळं बंद. मग आता 2-3 महिने नुसतं भजी, वडापाव, नळ्या या असलं आता सेलिब्रेशन करायचं, बाकी काय नाही. ते बी ध्यान होईल तवा, ते बी असं वातावरण असलं तर. नाहीतर मग आपले दररोज हाय मकाची भाकर, ठेसान, खार लोणचं, दिल्लं पडायचं नाही. पण आता पोचत नाही तर म्हणून आता बसणार आहे मी इथं.
बरं बसा की. कसं झालंय बहिणीनं, हे आहे माझ्या मापाचं. हे हे ह्यांच्या मापावर नाही, माझ्या मापावर केलं. आणि मेन म्हणजे ह्यांना उभारून नाही येत करायला. मग ह्यांनी काय करतात, हे आपलं असं बसत्यात आणि चालू करतात करायला. बहिणीनं, सुख म्हणजे काय हो? सुख म्हणजे काय? सुख हीच आहे, आनंदी राहणं, सगळ्यात सुख हुडकणं. सुख बरेच जण म्हणते ती सुख बंगल्यात आहे, सुख गाडीत आहे, सुख घरात आहे.
चुकीचं आहे हे.
चुकीच आहे हे.
चुकीचं काय समज आहे तर काय सुख आपल्या आपण आपल्या हुडकायचं असताना आपल्या जे असते ती जवळची. समजा आता माझी बायको आहे, माझी लेकर आहे, ती ह्यातच सुख हुडकायचं हो. खरं जीवनाचा आनंद ह्यातच आहे. बरीच लोक म्हणते ती काय सुख सुख घेऊन बसलाय, पैशाला आम्ही सगळे विकत घेऊ. अहो ही नाती जीवाला जीव देणारे पैसे विकत नाही ती भेटत.
प्रेम नाही भेटत हो इकत.
पैशानं काय विकत भेटल? वर्ण वर्ण जीव लावणारी माणसं विकत भेटतेली पैशानं. खोटी आईबाप बनतेली, बहीण भाऊ बनतेली. आणि ज्या दिवशी पैसा संपल त्या दिवशी ती नाती बी संपणार. त्यामुळे नाती अनमोल आहे ती हो. जीवाला जीव देणारी लेकरं आहे ती, जीवाला जीव लावणारी बायको आहे. अजून काय पाहिजे? आणि सुख म्हणजे नेमकं आहे काय? जे आहे ती ती फॅमिली एकत्र आली हेच सुख आहे हो. आता तसं विचार केल्यावर बरंच लोक म्हणतील आता की सुख म्हणजे असं म्हणताय तुम्ही बायको लेकर. अहो मेन सुख म्हणजे आईबापात आहे. आईबाप हे आपलं जे कुळस्वामी किंवा ग्रामदैवत आहे त्याच्या पुढलं दैवत आहे. पण कसं आहे आता आमच्याकडे तर ते काय राहिलं नाही. पण ज्यांनी आहे त्यांनी आईबापाला जपा. खरं सुख त्यांच्याच पायात आहे.
जीव आपटला हो, यांनी तुम्हाला या दुनियेत आणले, दुनिया त्यांनी दाखवली कशी आहे, तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यानं बघताय दुनिया. त्यांनी जर तुम्हाला या दुनियेत आणलं नसतं तर जग तुम्हाला दिसलं नसतं. जग जेवढं चांगलं आहे तेवढंच वाईट आहे. त्यांचीच कृपा म्हणून तुम्ही ह्या दुनियेत आलाय. बायकोला बी तेवढंच जपा सांभाळा, पण आई बापाला बी तेवढंच सांभाळा. कारण ही एकदा माती आड गेली ना, परत भेटणाऱ्या वस्तू बी नाही आणि दिसणाऱ्या वस्तू बी नाही त्या. त्यामुळे त्यांना जीव लावा आणि त्यांना जपा. खरं सुखी हात आहे. माझ्यानं काय नाही आता बोलणं.
काय होय, तुम्हाला काय वाईट वाटलं आज? हा, ध्यान झालं आत्याचं? होय हो. ध्यान झालं का तुम्हाला? तर मित्रांनो, ह्यांना आत्याचं मामांचं ध्यान झालं बरं का. सकाळपासून त्यांनी जरा कुचमनच होतं, मीच बोलायची करायची जरा इकडं तिकडं, पण त्यांना वाईट त्यांचं मन कुठं तर रमा म्हणून शिना आम्ही तिघं पण खाली गेलो, तुम्ही वंकू दादू गुराकड. त्यावेळेस त्यांची त्यांनी कांदा चिरला, गॅस पेटवून शिना यांनी भज करायला लागले तर या. मग माणूस मन कुठं तरी विरघळायला काय ना काय माणूस करतच. तसं यांनी बघा ही चालू केलंय करायला. मित्रांनो, सकाळ धरणं त्यांना ध्यान होत होतं, पण आपण जास्त त्या विषयावर जर बोलत बसलो असतो तर लय त्रास त्यांना झाला असता. म्हणून मी काय केलं, पोरं घेऊन शिना गेली खाली त्यांनी विषय काढल्यानंतर ना, कारण की ते विषय काढला की ह्यांनी काय करते तर बोलत नाही तर काय नाही तर नुसतं असं गप बसते त्यांनी डोळ्यातून पाणी. त्यामुळं आपल्याला पण वाईट वाटतं या. खरं जे जे आईबाप नाही ते ते दुःख का आहे ते त्यांनाच कळणार आहे, आपल्याला नाही ती समजणार. कारण की ती दुःख का आहे, ती वेदना काय आहे, ती फक्त त्याच लेकराला कळणार आहे. त्या आईची आठवण, त्या बापाची आठवण, त्या आई बापानं आपल्यासाठी काय केलंय काय नाही. होय होय,
जाऊया.
का गप झाला? आ?
कालच्यापासून मला दादा लय ध्यान येतं.
आता काय नाही इलाजाच्या गोष्टीला आपण काय करणार आहे का? कुठं गावाला गेलं तर म्हणून आणणार आहे का आपण? हा.
मी आता सांगितलं, मात्याड गेलेलं आणता येत नाही. गावाला गेलं रुसून गेलं तर आणता येईल. 4 तिथं 8 दिवस जातील पण माणूस आणता येतो, पण एकदा गेलेला आणता येत नाही. बाहेर कुठं गेलो तर येस तो जेवत नसतो, वाट बघत बसायची. आज ज्या ठिकाणी बारडा लावलाय त्या ठिकाणीच बारड्याची पिंडी पोती असते, त्यालाच पाट लावून तिथं बसायचं. ते आल्याशिवाय जेवत नाही म्हणायचं. मला सांगा, असं एवढा माया करणारा बाप भेटायला बी नशीब लागतो. पण देवानं आमच्यावर लय बेकार अन्याय केला. ही 4 महिने दोन्ही पण नेली. ज्या आईने जन्म दाखवला ती 3 वर्ष एका जागेला होती.
मित्रांनो, तर असं केले. आता जास्त त्या विषयावर जर बोलत बसली तर जास्त त्रास होणार आहे त्यांना. त्यामुळे मी गबसती, काय बोलत नाही बरं का त्यांना. कारण की जेवढं जास्त बोलल तेवढं जास्त त्रास त्यांना होणार आहे. आणि मेन म्हणजे तुमचं दाजी स्वयंपाकाला म्हणजे एकदम हे आहेत बरं का मित्रांनो. त्यांना कुठलाही काही पण पदार्थ असू द्या, गुलाबजामुन असू द्या, लाडू असू द्या, भजे असू द्या, वडापाव असू द्या, असल्या कुठल्याही कुठलाही पदार्थ असू द्या करायला एकदम भारी जमतोय पदार्थ ती करायला पण आणि त्यांच्या हाताला चव पण आहे. काय ओळखताय व? असं काय झालं रे? आ तिकडं ह्यानी लागलं तर बघा जरा रडल्यासारखं, म्हणजे रडलंच ह्यानी थोडक्यात. तर बघा पोरं पण इकडं अशी झोपते दोघं जण. काय करता बहिणीनं, वाईट वाटतंय बा, पण ना आता नाही त्याच्या गोष्टीला कोण तर काय करणार आहे, होय बा.